Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
मी डॉक्टर संदेश गलांडे, स्पंदन हॉस्पिटल वडूज येथे आहे. आज सतरा जानेवारी, अ, आज अकरा वर्ष पूर्ण झाले. अ, अकरा वर्षापूर्वी आपण वडूज येथे स्पंदन हॉस्पिटल चालू केलं होतं अ, आणि ह्या नवीन वास्तूमध्ये आपण येऊन आज आता दोन वर्ष पूर्ण झाले. दोन वर्षापूर्वी आपण ह्याच वास्तूमध्ये अ, पदार्पण केलं होतं. अकरा वर्षात आज आपण दरवर्षीप्रमाणे सव्वीस जानेवारी, पंधरा ऑगस्ट आणि सतरा जानेवारी जे काही आपला वर्धापन दिन आहे, जवळपास अकरा वर्ष झालं दरवर्षी आपण सर्व पेशंटची मोफत तपासणी अ, आणि बा ज्या काही टेस्ट आहेत त्या आपण सगळ्या करून घेतो. जवळपास अकरा वर्ष झालं हे चालू आहे आणि इथून पुढेही असंच चालू राहावं अशी अपेक्षा आहे. आणि त्यानिमित्त आम्ही दरवर्षी काहीतरी वेगवेगळे उपक्रम करतो. आता यावर्षी या निमित्तानं अ, एक आश्रमशाळेला अ, अ, अकरा अ, वेगवेगळी अ, म्हणजे अकरा पोती धान्य हे आम्ही द्यायचं योजलं आहे. आज अ, ते आपण करू आणि असंच छोटे छोटे उपक्रम दरवर्षी आमचे चालू असतात. हे असंच चालू राहो ही अपेक्षा.
लोकराष्ट्र न्यूज, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं, तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra news network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.